Lalit Patil drugs प्रकरणावरून आता विरोधक आक्रमक झालेत. विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज आंदोलन करून ललित पाटीलना संरक्षण देणाऱ्या मंत्र्यांवर कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्राचा उडता पंजाब झाला असून ड्रग्ज माफियांना संरक्षण मिळते असा आरोप Vijay Wadettiwar यांनी केलाय आणि याबाबत अधिवेशनामध्ये चर्चा करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
सरकारचा ड्रग्ज माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, ड्रग्ज माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, उडता महाराष्ट्र करणाऱ्या सरकारचा. महाराष्ट्र ड्रग्ज माफियाचा अड्डा झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आता सगळा म्हणजे उडता पंजाब सारखे महाराष्ट्राचा आता उडता महाराष्ट्र झालेला आहे. सर्व सत्ताधारी या ड्रग्ज माफियांना पाठीशी घालत आहेत. शेजारच्या राज्यापासून या सगळ्या ड्रग्सचे धागेदोरे आहेत. गुजरातमधून दोन हेलिकॉप्टर या ठिकाणी महाराष्ट्रात येतात आणि सं-, त्यांचा चालक कोण आहे, त्यांच्यावर नियंत्रण कोण आहे, यामुळे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये प्रचंड वाढ झाली, गुन्हेगारीमध्ये वाढ झाली, यामधून माफिया तयार झाले, त्यांना पाठीशी घातलं जात आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.